नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगलेत सामाजिक उपक्रम राबविणारे श्रीमंत नरसिंह गणेशोत्सव मंडळ यांनी अतिक्रमण आणि व्यसनमुक्त यासह पार्किंग व्यवस्था मार्गी लावण्याची मागणी केली. जवळपास 20 वर्ष या मंडळाला झाले आहेत. या कालावधीत वृक्षारोपण, प्रबोधनात्मक व्याख्याने, शैक्षणिक साहित्य वाटप, रक्तदान शिबिर आदी उपक्रम सामाजिक बांधिलकी जपत राबविण्यात आले आहेत. निमित्त गणेशोत्सवाचे आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत श्रीमंत नरसिंह गणेशोत्सव मंडळास भेट दिली असता यावेळी या मंडळाचे स्वप्नील पुजारी, दिलीप आरगे आदी पदाधिकारी म्हणाले की, लाडाचा, मानाचा, नवसाचा हा गणपती आहे. नरसिंह गणेश मंदिराला श्रीमंत ही उपाधी नागरिकांनी दिली आहे. आदर्श मंडळ म्हणून या मंडळाचा उल्लेख आढळतो. या मंडळाला 2 वेळा गणराया अवॉर्ड देऊन गौरविण्यात आले आहे. या मंडळाची महाआरती ही तबला आणि हार्मोनियमच्या साथीने संगीत महाआरती म्हणून ओळखली जाते. या प्रसंगी दिलीप आरगे म्हणाले की, महाप्रसादावेळी हातकणंगले परिसरातील प्राथमिकपासून हायस्कूलपर्यंत येणाऱ्या हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींची महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी निमंत्रण करण्यात येते. होम हवन, गणेश याग असे धार्मिक उपक्रमही राबवले जातात. यावर्षी कराओके स्पर्धा मोठ्या उत्साहात होणार असून सर्वांनी त्याचा लाभ घेऊन नावनोंदणी करावी असे आवाहन देखील यावेळी त्यांनी केले. नरसिंह गणेशोत्सव मंडळाचा दिसणारा मंडप सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन इलेक्ट्रिशियन, मेकॅनिकल अशी विविध भूमिका पार पाडून भव्य आणि दिव्य मंडप उभा करतात. जात पात, गट तट, पक्ष न मानता एकत्र येऊन गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतो. गेल्या वर्षी मिरवणुकीत केरळवरून मागवलेले वाद्यपथक व नृत्य नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी नागरी समस्यावर बोलताना पदाधिकारी म्हणाले की, गल्लोगल्लीसह हातकणंगलेतील विविध परिसरात असणारे अतिक्रमण काढण्यात यावे. यासह हातकणंगले व्यसनमुक्त कसे होईल याकडे प्रशासनाने लक्ष दिले पाहिजे. अस्ताव्यस्त पार्किंग केलेल्या रस्त्यावरच्या वाहनामुळे अनेक वेळा वादावादी झाले आहेत. ही वादावादी मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राने पाहिली आहे. या बेशिस्त वाहनांचे प्रशासनाने नियोजनबद्धता राबवावी. नेहमीच वर्दळीच्या ठिकाणी असणाऱ्या अस्ताव्यस्त गाड्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत एखाद्याचा जीव जाण्याची देखील शक्यता आहे. अस्ताव्यस्त पार्किंग व रस्त्यावर पार्किंग करणाऱ्या सर्वांना प्रशासनाने नोटीस काढावी अशा प्रकारचे मत देखील यावेळी त्यांनी व्यक्त केले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव दिलीप आर्ये. मी हातकणंगले नगरीचा लाडाचा, मानाचा आणि नवसाचा गणपती श्रीमंत नरसिंह गणेशोत्सव मंडळ या मंडळाचा मी एक पदाधिकारी आहे. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे हातकणंगले गावातील एक आदर्श असं मंडळ म्हणून आमच्या मंडळाचा उल्लेख केला जातो.
मंडळाची वैशिष्ट्ये म्हणजे मंडळानं आजपर्यंत 2 वेळा गणराया अवॉर्ड जिंकलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळे समाज हिताचे उपक्रम, वृक्षारोपण असेल, त्याचबरोबर उद्बोधनपर कार्यक्रम असतील असे घेतलेले आहेत. आमच्या मंडळाच्या महाआरतीचं वैशिष्ट्य म्हणजे संगीत महाआरती घेतली जाते तबला आणि हार्मोनियमच्या साथीवर. त्याचबरोबर मंडळाच्या वतीनं दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. जवळजवळ 3500 विद्यार्थ्यांना प्राथमिकपासून हायस्कूलपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण महाप्रसाद दिला जातो. त्याचबरोबर सर्व जे सामाजिक उपक्रम आहेत, रक्तदान असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना किट वाटणे असेल, त्याचबरोबर उद्बोधनपर कार्यक्रम, त्याचबरोबर इतर सर्व कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी आम्ही केलं जातो. आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय शांतताप्रिय आणि शिस्तबद्ध मिरवणूक जी पाहण्यासाठी hatkanangale नगरीतील नागरिकांचा कायम ओढा आमच्या मंडळाकडे असतो. त्याचबरोबर मंडळाच्या वतीनं गणेश याग आणि होम हवन यांचंही आयोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलं जातं. मंडळ वेगवेगळे उपक्रम राबवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतं. यावर्षी मंडळाच्या वतीनं कराओकेच्या स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. महाप्रसादही विद्यार्थ्यांसाठी आम्ही आयोजित केलेला आहे. या शुक्रवारी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि दरवर्षी मिरवणुकीमध्ये पारंपरिक असे वाद्य आम्ही hatkanangale नगरीतील नागरिकांसाठी उपलब्ध करून देतो. गेल्या वर्षीच आमच्या मंडळानं केरळी नृत्य आणि वाद्यपथक खास केरळहून मागवलेलं होतं. hatkanangaleमध्ये ते एक आकर्षणाचा केंद्रबिंदू होता आणि अशा पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम hatkanangale नगरीतील नागरिकांसाठी राबवून जो आमच्या मंडळावर hatkanangale नगरीतील लोकांनी विश्वास दाखवलेला आहे तो सार्थ ठरवण्याचा प्रयत्न आम्ही नेहमीच करत राहू. आणखी एक आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या मंडळाची जी सजावट असते मंडपाची, ती अतिशय उत्कृष्ट असते नेहमी आणि ही सर्व सजावट आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते रात्रंदिवस झटून करत असतात. या जे अतिशय शानदार असा मंडप दिसतो याचं सर्व श्रेय आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचं. आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यामध्ये अगदी मेकॅनिकपासून सर्व इलेक्ट्रिशियन, प्लंबर अशा सर्व भूमिका पार पाडणारे आमचे मंडळाचे कार्यकर्ते आहेत. सर्व जाती धर्माचे मंडळामध्ये कार्यकर्ते आहेत. असं एक आदर्श मंडळ hatkanangaleमधील आमचं श्री नरसिंह गणेशोत्सव मंडळ म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर आमच्या मंडळाला एक उपाधी मिळाली, ती म्हणजे श्रीमंत नरसिंह गणेश ही उपाधी hatkanangale नगरीतील नागरिकांनी दिलेली आहे. एवढंच मी आमच्या मंडळाबद्दल तुम्हाला सांगतो. आणि मंडळाच्या ज्या काही समस्या आहेत hatkanangale मंडळाच्या वतीनं ज्या वाटतात त्या म्हणजे गल्ली गल्लीमध्ये वाढलेले जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण मुक्त hatkanangale व्हावं अशी आमच्या एक मंडळाची प्रामाणिकपणे इच्छा आहे. त्याचबरोबर व्यसनमुक्त hatkanangale ही एक व्हावं त्यासाठी उपाययोजना राबवणं गरजेचं आहे असं आम्हाला आमच्या मंडळाच्या वतीनं, hatkanangale नागरिकांच्या वतीनं आम्हाला प्रशासनाकडून अपेक्षा आहेत. धन्यवाद.
स्थापना किती आहे आणि किती वर्ष आहे?
स्थापना आमची 2005च्या या 20वं वर्ष आहे. 21व्या वर्षात आम्ही पुढच्या वर्षी पदार्पण करत आहोत. त्यानिमित्त आम्ही अतिशय वेगवेगळे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवणार आहोत.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील पुजारी. मी श्रीमंत नरसिंह गणेश उत्सव मंडळ हातकणंगले या मंडळाचा पदाधिकारी असून मगाशीच थोड्या वेळापूर्वी आर्गे सरांनी जे काही सांगितलं की मंडळाचे वैशिष्ट्य सांगितले गेले. आता गतवर्षी आम्ही केरळहून आणलेलं चेंडा नावाचं जे वाद्य आणलं होतं ते आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणून राहिलंच राहिलं. गावाला एक चांगला संच बघायला या ठिकाणी मिळाला. तर चालू वर्षी आम्ही एक अतिशय सुंदर असं वाद्य या ठिकाणी गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये आणणार आहोत, तरी त्याचाही तुम्ही लाभ घ्यावा. आता नागरिकांच्या समस्या या मुद्द्यावर मला काय फारसं बाकीच्या अवांतर विषयात न बोलता गणेशोत्सव काळात येणाऱ्या समस्यांपैकी एक महत्त्वाची समस्या अशी आहे. आता जर बघितलं तर गावातल्या कुठच्याही रस्त्याला जर आपण गेलो तर सरासरी सगळ्या रस्त्यांवरती वाहनांचा इतका मोठा पार्किंगच्या विषयातला हे आहे की गणपती मिरवणुकीमध्ये असेल किंवा आणि कुठल्याही कारणासाठी इवन जर समजा एखादा एमर्जन्सी पेशंट जरी आपल्याला समजा न्यायचा असेल तरी ज्या पार्किंग केलेल्या रस्त्यावरच्या वाहनांमुळे आहे ना, तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप साऱ्या अडचणी येतात. तर प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे, किमान गणेशोत्सव काळामध्ये तरी ज्या काही मिरवणूक मार्गाचे रस्ते येतात त्या रस्त्यावर असणाऱ्या वाहनांची एक नोटीस बजावून त्या लोकांना त्या संदर्भामधली सूचना देऊन संबंधित वाहनं गणेशोत्सव काळामध्ये रस्त्यावर न लावता इतर त्याची वाहनधारकांनी सोय करावी, एवढी विनंती मी प्रशासनाला करतो आहे, जेणेकरून हातकणंगलेमधला गणेशोत्सव जो आहे तो आणखीन चांगल्या रीतीनं पार पाडता येईल. शिवाय त्याचबरोबरीनं गणेशोत्सव काळामध्ये किंवा मिरवणुकीमध्ये जे कोणती मंडळं असतील, जे कोणती सामाजिक उपक्रम करणारे विविध घटक असतील, या लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी प्रशासनानं दोन पावलं पुढं यावं आणि हा होणारा गणेशोत्सव आणखी चांगल्या पद्धतीनं कसा साजरा करता येतील या संदर्भामध्ये मार्गदर्शन करावं एवढीच.